राहुरी येथील तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांच्यावर दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी निलंबनाची कारवाई करण्यात आली. मालेगाव येथील अनुदान वाटपात अनियमितता आढळून आल्याने राजपूत यांना निलंबित करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. राजपूत यांनी अनुदान वाटपात अनियमितता करून शासकीय नियमांचे उल्लंघन केल्याने त्यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आले. या कारवाईमुळे महसूल प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली आहे. तहसीलदार चंद्रजीत राजपूत हे राहुरी येथे येण्यापूर्वी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे तहसीलदार पदावर कार्यरत होते. त्या ठिकाणी कार्यरत असताना तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांनी जून ते ऑक्टोबर 2020 दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता करून महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील नियम 3चे उल्लंघन केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. याबाबत तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांची विभागीय चौकशी सुरू होती. चौकशीअंती तहसीलदार चंद्रजीत राजपूत हे दोषी असल्याचे आढळून आले. त्यानुसार शासनाचे सचिव संजीव राणे यांच्या आदेशाने राजपूत यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आले. आदेशात म्हटले आहे की प्रस्तुत आदेश अंमलात असेपर्यंत तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांचे निलंबन कालावधीतील मुख्यालय हे जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे असेल. त्यांनी जिल्हाधिकारी यांच्या पूर्वसंमतीशिवाय मुख्यालय सोडता कामा नये, असे आदेश नमूद केले आहे. मात्र या कारवाईमुळे जिल्ह्यातील महसूल प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.